mahatmagandhi यांच्याबद्दल अनेक गैरसमज गेल्या 70-75 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये निर्माण केले गेले आणि महात्मा गांधींची जी प्रतिमा आहे ही प्रतिमा जास्तीत जास्त खुजी कशी करता येईल याचाही प्रयत्न केला गेला. अनेकांनी महात्मा गांधींना अगदी अशा शेलक्या उपाध्या दिल्या की अहिंसेच्या मार्गानं कुठं देश स्वातंत्र्य होतो का, उपोषणानं कुठं देश स्वातंत्र्य होणार आहे का, किंवा केवळ सत्याग्रह करून, कुठं मिठाचा सत्याग्रह करून, कुठे चले जावची घोषणा देऊन भारत स्वतंत्र होणार आहे का, अशा पद्धतीनं अनेकांनी आपली मतं व्यक्त केली. आणि पुढे पुढे तर ज्यांनी गांधी वाचले नाहीत, गांधी समजून घेतले नाहीत, त्यांनी गांधींच्या अनेक गोष्टीचा चुकीचा अर्थ समाजामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला. आणि गांधी म्हणजे कोणीतरी एक <clears throat> दुबळा पुरुष आहे किंवा भ्याड पुरुष आहे अशा प्रकारचं त्यांचं वर्णन करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला. आणि त्याचं उदाहरण म्हणून काही विचित्र उदाहरणं त्यांनी लोकांच्या समोर द्यायला सुरुवात केली. त्यापैकी एक उदाहरण आहे, या गालावर चापट मारली तर हा गाल गांधी पुढे करा असं म्हणाले होते. खरंच गांधी असे म्हणाले होते का, किंवा गांधींच्या या म्हणण्या पाठीमागचा उद्देश काय होता, कुठे गांधींनी असं विधान केलं होतं, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मी गांधी आणि गैरसमज या विषयावर अनेक भाग करण्याचं ठरवलेलं आहे, त्यापैकीचा हा एक तिसरा भाग आज तुमच्या समोर मी घेऊन आलेलो आहे. आणि जेवढे म्हणून गांधींच्या बाबतीमध्ये <coughs> गैरसमज पसरवण्याचं काम मधल्या काळामध्ये झालंय, त्या त्या गैरसमजातलं सत्य काय आहे हे आपल्यासमोर मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यासाठी मी चंद्रकांत झटाले सरांच्या संकलित साहित्याचा, संकलित पुस्तकाचा सुद्धा आधार घेतो आहे. तर आज आपण बोलणार आहोत की mahatmagandhi म्हणजे काय, या गालावर कोणी चापट मारली तर तो गाल पुढे करा असा संदेश देणारे आणि समाजाला, नागरिकांना भ्याड बनवणारे नेते होते. अशा पद्धतीची विधानं अनेक ठिकाणी गांधी विरोधक करतात. मग ते अगदी हिंदू महासभेपासून ते आजच्या भाजपापर्यंत सगळीच मंडळी जी गांधी विरोधातली आहे किंवा नथुराम गोडसे समर्थक मंडळी जी जी आहे ते सगळी अशा पद्धतीची विधानं करतात. परंतु त्यातलं खरं काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न आपले लोक करत नाहीत किंवा ज्यांचं गांधीवर प्रेम आहे अशी मंडळी, गांधी विचाराची मंडळी सुद्धा खरं सत्य शोधण्याचा प्रयत्न करत नाहीत. म्हणून हा भाग करतोय. ज्यांना जमेल त्यांनी तो ऐकावा आणि तुम्हाला ते पटला तर तुमच्या एका मित्राला पाठवून गांधींच्या या असत्याच्या पाठीमागचं सत्य काय आहे हे लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, या गालावर चापट मारली तर तो गाल पुढे करावा असं गांधी म्हणाले होते का? याचं उत्तर आहे होय. पण ते कसे, कुठे आणि काय अर्थाने या गोष्टीकडे आपण आता लक्ष वेधलं पाहिजे. मित्रांनो, गांधी हे हरिजन यात्रेवर निघालेले होते आणि ठिकठिकाणी हरिजनांमध्ये जाऊन, तत्कालीन हरिजन हा शब्द होता, जाऊन त्यांच्यामध्ये त्यांचे दुःख जाणून घेणे, त्यांच्या व्यथा जाणून घेणे, त्यांचे प्रश्न जाणून घेणे याचा प्रयत्न ते करायचे. तेव्हा काही तत्कालीन हरिजन मंडळींनी गांधींच्या कानावर एक गोष्ट घातली की तुमच्या सवर्ण समाजाने आमच्यावर खूप मोठा अन्याय केला आहे. इतकं म्हणजे खूप हीन दर्जाची, खालच्या दर्जाची वागणूक दलित समाजाला दिली गेलेली आहे. गावकुसा बाहेर ठेवलं गेलं आहे, जनावरं ओढायला लावलेली आहेत, अजून आणखीन काय अशा जे शब्दप्रयोग करायला नकोत अशा पद्धतीनं आम्हा लोकांना या सवर्ण मंडळींनी त्रास दिलेला आहे. स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळामध्ये तत्कालीन समाजव्यवस्था ही सुद्धा मनुस्मृतीवर आधारितच काही अंशी चालत होती. त्याही काळामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, आर्य किंवा क्षुद्र अशा पद्धतीची रचना आणि अशा पद्धतीची समाजव्यवस्था चालू आलेली होती. आणि म्हणून वरच्या वर्गातले म्हणजे सवर्ण लोक आमचे कसं, आम्हाला कसा त्रास देतात हे गांधींना त्यांनी सांगितलं. तेव्हा गांधी आपल्या भाषणात म्हणाले होते की आपण म्हणजे समोर असलेल्या हरिजन समुदायाने माझ्या एका गालावर चापट मारली तर मी माझा दुसरा गाल पुढे करीन आणि माझ्या समाजाने केलेलं प्रायश्चित्त मी स्वीकारेन, आणि माझ्या दोन्ही गालावर जरी तुम्ही चापटा मारल्या जाहीरपणानं तरी दलितांवर झालेला, सवर्णाकडून झालेला जो अत्याचार आहे, अन्याय आहे, त्या अन्यायाचं परिमार्जन होणार नाही. त्यासाठी एक प्रकारे दिलगिरी व्यक्त करण्याच्या हेतूने, क्षमा मागण्याच्या हेतूने, यापुढे असं होणार नाही हे सांगण्याच्या हेतूने गांधींनी असं विधान केलं होतं. परंतु गांधी विरोधकांनी त्याचं काय केलं की या गालावर चापट मारली तर ते गाल पुढे करा असं गांधी सर्वांना सांगतायत, असा संदेश देतायत आणि समाजाला भ्याड बनवतायत, समाजाला भित्रे बनवतायत. अशा पद्धतीचा अपप्रचार गांधींच्या बाबतीमध्ये केला गेला. परंतु गांधी कुठल्या सभेत बोलत होते, त्याचा संदर्भ काय होता आणि ते स्वतःबद्दल बोलले होते. लोकांना त्यांनी आवाहन केलं नव्हतं की तुम्ही अशा पद्धतीनं एक गालावर चापट मारली तर दुसरा गाल पुढे करा, असं आवाहन गांधींनी केलं नव्हतं. केवळ हरिजनांवर झालेल्या, तात्कालीन दलितांवर झालेल्या अन्यायाच्या परिमार्जनार्थ माझ्या एका गालावर चापट मारली तर मी माझा दुसरा गाल पुढे करीन आणि दोन्ही गालावर चपटा बसल्या मारल्या आपण तरी सुद्धा आपल्यावर झालेल्या अन्यायाचं परिमार्जन होणार नाही, हे सांगण्यासाठी अत्यंत व्यथित होऊन गांधींनी हे विधान केलं होतं. परंतु या विधानाचा अर्थ अत्यंत पुढे चुकीचा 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 घेऊन गांधी हे भॅड आहेत अशा पद्धतीचा नेरेटिव्ह समाजामध्ये पसरवण्याचं काम त्या तारखेपासून आज तारखेपर्यंत सुरू आहे. तसेच गांधी हे केवळ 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 अहिंसेची भाषा करतात आणि काहीही झालं तरी अहिंसा, कोणी अन्याय जरी केला तर अहिंसा, अशा पद्धतीची त्यांची भाषा असते आणि त्यामुळे समाज भॅड बनतोय, आपला देश भॅड बनतोय आणि या भॅडपणातून कर्तृत्वहीन समाजाची निर्मिती होईल अशा प्रकारचा युक्तिवाद केला. परंतु गांधी अहिंसावादी असले तरी ते भित्रे नव्हते, ते भॅड नव्हते. अहो, व्हाईसरायला लिहिलेल्या एका पत्रामध्ये गांधी असं म्हणतात की माझ्या देशातल्या नागरिकांना शस्त्र परवाना, शस्त्र बाळगण्याचा अधिकार असला पाहिजे. माझ्या देशातल्या नागरिकांना शस्त्र बाळगण्याचा अधिकार असला पाहिजे या मताचा मी आहे. मी शस्त्राचा विरोध करणारा नाही. खाली असं गांधी लिहितात, मात्र या शस्त्र परवाना धारक माझ्या समाजाने किंवा माझ्या देशातल्या नागरिकांनी या शस्त्राचा उपयोग या आपल्याच देशातल्या खचलेल्या, दुबलेल्या, पिचलेल्या, मागास असलेल्या किंवा ज्यांच्यावर अन्याय होतोय परक्यांच्याकडनं त्यांचं संरक्षण करण्यासाठी वापरावा. अत्यंत संयमाने ही शस्त्र वापरावीत. त्यांच्या शस्त्राचा वापर हा केवळ आणि केवळ राष्ट्रहितासाठी, समाज हितासाठी व्हावा या भावनेचा मी आहे. मी शस्त्राचा विरोधक नाही असं गांधी म्हणतात. त्यावरून गांधी हे केवळ अहिंसा हिंसा करत बसणाऱ्यापैकी व्यक्ती नव्हते. प्रसंगी हिंसा करण्याची त्यांची सतत तयारी होती. पाकिस्तानच्या बाबतीमध्ये सुद्धा म्हणत होते की पाकिस्तान जर भल्या भल्या काय म्हणतो आपण त्याला, भल्या बोलाने ऐकत नसतील तर त्यांच्याबरोबर युद्ध केलं पाहिजे, त्यांच्यावर शस्त्र चालवले पाहिजेत, अशा प्रकारची भाषा mahatmagandhi हे करत होते आणि देशातल्या नागरिकांना आत्मरक्षणासाठी इंग्रज सरकारने आमच्या देशातल्या नागरिकांना शस्त्र परवाना द्यावा अशा प्रकारची मागणी सुद्धा ते सातत्याने करत होते. गांधीजी आपल्या एका विधानामध्ये म्हणतात की त्या काळात प्लेगची साथ पसरलेली होती आणि प्लेगची साथ पसरलेली असताना हे प्लेग उंदरापासून पसरला अशा प्रकारचं संशोधन पुढे आले. त्यावेळेस गांधीजी म्हटले, प्लेगची साथ पसरवून आमच्या देशातली माणसं जर मरत असतील तर त्या उंदरांना मारलं पाहिजे आणि माणसांना जिवंत ठेवलं पाहिजे. म्हणजे तिथे गांधींची अहिंसा का हिंसा ही आपल्या लक्षात येईल. अतिशय प्राणीप्रिय असलेले गांधी सुद्धा, पशुप्रिय असलेले गांधी सुद्धा उंदरांना हे मारलंच पाहिजे म्हणणारे आहेत, कारण त्यामुळं माणसं म्हणतात माणसं प्रथम आहेत देशातले आणि त्यांचं संरक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीची भाषा ते वापरतात. साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे ही गोष्ट खरी असली तरी साप चावून मुले मरतात, त्यामुळं सापावर काठी चालवलीच पाहिजे या भावनेचे गांधी होते. गांधींनी कधीही अशा चुकीच्या गोष्टीच्या पुढे आपली <coughs> अहिंसा कधी सुद्धा आणलेली नव्हती. गांधींच्या आश्रमातली एक गोष्ट आहे की गांधींजीकडं एक गाय होती, त्या गायीचं एक छानसं गोंडस वासरू होतं, गोंडस, आणि अचानकपणे या वासराला कुठला तरी तात्कालीन रोग झाला. गांधींनी अनेक डॉक्टर बोलवले, अनेकांना वैद्यांना बोलवलं आणि त्या वासरावर उपचार करायला सांगितले. परंतु वैद्यांनी आणि डॉक्टरांनी शेवट असं सांगितलं गांधीजींना की काही केल्यानं हे वासरू आता जगू शकत नाही आणि आणखीन काही महिन्यांनी हे आता मरणार आहे, त्यावर कुठला आता औषध उपचार चालणार नाही. तेव्हा गांधी डॉक्टरांना म्हणतात की मी या वासराच्या वेदना पाहू शकत नाही, आपण एक इंजेक्शन द्या आणि त्याला मारा, असा आदेश किंवा अशी विनंती डॉक्टरांना गांधी करतात. आणि डॉक्टर जेव्हा त्या वासराला इंजेक्शन देऊन मारण्यासाठी पुढे येतात तेव्हा ते म्हणतात, थांबा, मला या वासराचे पाय धरू द्या. किंवा इंजेक्शन देत असताना किंवा अखेरचा श्वास घेत असताना तो ज्या पद्धतीने तडपेल ती तडप माझ्याने सहन होणार नाही, तुम्ही मारा पण मी त्याचे पाय धरतो. अशा पद्धतीचा विचार बाळगणारे एक अत्यंत महत्त्वाचे नेते आपल्या देशामध्ये होऊन गेले, ज्या नेत्याला जगामध्ये सर्वात मोठं महत्त्व आणि किंमत आहे. परंतु भारतात मात्र mahatmagandhi हे राष्ट्रपिता असले तरीही गांधींच्या वाट्याला नेहमीच उपेक्षा आलेली आहे. महात्मा असले तरीही गांधींच्या वाट्याला नेहमी उपेक्षाच आलेली आहे. एखाद्या थातुरमातुर नेत्याला जेवढी प्रसिद्धी मिळते किंवा एखाद्या थातुरमातुर नेत्याचा जेव्हा मान सन्मान देशामध्ये होतो तेवढाही मान सन्मान गांधींच्या वाट्याला येऊ नये, हे अत्यंत दुर्दैव असतं. या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी गांधी प्रेमिकांनी, नागरिकांनी, गांधीवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांनी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि गांधी विरोधकांना सांगितलं पाहिजे की या गालावर चापट मारली तर तो गाल पुढे करा असं गांधी कधीच म्हणाले नव्हते. गांधी फक्त दयेसाठी, क्षमेसाठी हरिजनांच्या सभेमध्ये बोललेले होते. वास्तविक गांधींचा स्वभाव हा एका गालावर एक चापट मारली तर त्यांच्या दोन्ही गालात एक एक चापटा मारा अशाच पद्धतीचा होता. ही गोष्ट आता जनतेला समजून देण्याची गरज आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.